Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत चिकनचा आळणी रस्सा म्हणजे चिकनचे सूप. चला तर काय साहित्य लागतं ते बघूया. तर इथे बघा, मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे 4 ते 5 पाण्याने. आता चिकनला फोडणीसाठी काय साहित्य लागतं ते बघूयात. तर ते 1 इंच अद्रकचा तुकडा, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे. त्याला पूर्णतः मिक्सरला बारीक दरदर असं वाटून घ्यायचं आहे. आता एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. मीडियम साईजचा टोमॅटो देखील बारीक चिरून घेतला आहे. तर मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण आहे हे आलं लसूण खोबऱ्याचे. आता गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. तर पातेलं गरम झालं आहे, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि गरम तेलावरती आपण बारीक कट करून घेतलेला कांदा परतायला टाकायचा आहे. तर आता 2 ते 3 मिनिट छान या कांद्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिट हा कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, कांदा छान असा मऊ झाला आहे. यामध्ये आता आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकून याला देखील 2 ते 3 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे ना ते छान असं परतले की त्याचं छान असं आणि रश्श्यामध्ये अर्क उतरतो, त्याच्यामुळे अजून त्याची चव वाढते, म्हणून त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता छान परतून झालं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद पावडर टाकायचं आहे आणि याला देखील व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान असं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण ॲड करूयात बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. आता टोमॅटोला देखील मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असं त्याला मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीपुरती कोथिंबीर ॲड करायची बारीक चिरून घेतलेली. याला देखील व्यवस्थित 1 मिनिटभर मिक्स करायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे, तर यामध्ये आता आपण चिकन ॲड केलं आहे. आता चिकनला देखील यामध्ये 5 ते 6 मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत चिकन त्याचं स्वतःचं पाणी सोडत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अजून तरी चिकनने त्याचं पाणी सोडलं नाही आहे. तर आता यावरती आपण 2 ते 3 मिनिटासाठी याला झाकण लावून वाफ घेऊयात. बघा, याला झाकण लावून आपण 2 मिनिट ठेवलं आहे. तर बघा, झाकण लावलं की चिकन आपलं पाणी सोडतं. तर बघा, चिकनने भरपूर असं त्याचं पाणी सोडलेलं आहे. तर आता याला पुन्हा आपण जोपर्यंत चिकन कोरडं होत नाही, सुक्कं होत नाही तोपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे आणि असंच अधनंमधनं याला मिक्स करत राहायचं आहे. हे छान मिक्स करून झालं आहे. तर पुन्हा एकदा याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देऊयात.
तर बघा 3 मिनिट झालेलं आहे, यातलं पाणी बऱ्यापैकी सुकलं गेलेलं आहे. तर 2 ते 3 मिनिटांनी याला मिक्स करत राहा, कारण हे खाली लागतं पातेल्याला, जळण्याची शक्यता असते म्हणून. तर आता हे याचं पूर्णतः पाणी सुकलेलं आहे. तर यामध्ये आपण एक तांब्या पाणी गरम केलं होतं ते मी यामध्ये सोडते आहे. तर यामध्ये लक्षात ठेवा गरम पाणीच टाकायचं आहे. गरम पाण्यामुळे चिकनला चव देखील छान येते आणि ते शिजतं देखील पटकन. आता याला मिक्स करून घेऊयात आणि ह्याला 20 मिनिटासाठी झाकण लावून शिजवण्यासाठी ठेवूयात. 20 मिनिट झालेले आहे. तर बघा छान चिकनला अशी एक उकळी आलेली आहे. मस्त आपला आळणी रस्सा तयार झालेला आहे. थोडंसं जास्त पाणी टाकून याला शिजवून घ्यायचं, त्यामुळे याची चव छान अशी ह्या रश्श्यामध्ये उतरती. तर तयार आळणी रस्सा आपण एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहोत. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर तयार आहे आपला गरमागरम चिकनचा आळणी रस्सा म्हणजेच चिकनचे सूप.